नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे 6 वाजलेत आणि आज जरा लवकरच व्हिडिओ अपलोड करतो आहे, कारण 8-9 वाजता व्हिडिओ अपलोड करायला जमणार नाही. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य ओपनचं भुईजचं मैदान संपन्न झालं आहे आणि मित्रांनो, या मैदानात रती महारथी तसेच टॉपचे नंदी आपल्याला दिसतील. कालचं पाटण मैदान गाजवलं ते दशम हिंदकेसरी बकासूर आणि कारुंडेकरांच्या चिक्याने, तसेच पंचम हिंदकेसरी सर्जा टिटवीसुद्धा मित्रांनो या मैदानात जबरदस्त पाळले. फायनलला राहिले सर्व नंदी जबरदस्त पाळले. तर मित्रांनो, आजच्या भुईज मैदानात कॉकटेल उर्फ सुंदर पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल मित्रांनो 100% आपला पालताना दिसणार आहे. काल रात्री मित्रांनो या भुईज मैदानाच्या गटाचे लाईव्ह लॉट्स काढण्यात आले होते. त्यामध्ये कॉकटेलचे एकूण 2 चिठ्ठे निघाले. पहिली चिठ्ठी निघाले गट क्रमांक 40मध्ये तास क्रमांक 7वरती, तर दुसरी चिठ्ठी निघाले गट क्रमांक 48मध्ये तास क्रमांक 6वरती. तर मित्रांनो, या गटात आपला कॉकटेल पालताना दिसेल. तसेच जो कोणी कॉकटेलचा पैरेकरी असेल त्याची जर थोडी आधी चिठ्ठी निघाली असेल तर आधीसुद्धा आपला कॉकटेल पालताना दिसू शकतो. तर कशी वाटते व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.